श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. भगवान शिव आणि नागदेवताची पूजा करण्याचा महत्त्वाचा दिवस. नागपंचमी. या नागपंचमीला नागदेवताला दूध अर्पण केले जाते आणि असे मानले जाते की नागपंचमीचा दिवस म्हणजे नागदेवताची पूजा केल्याने नागदोष मुक्त होतो. या दिवशी जो कोणी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. नागपंचमी शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 रोजी आहे. नागपंचमीची आता पूजाविधी पाहूयात. या व्रताची देवता म्हणजे 8 साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे 8 साप पूज्य आहेत. लाकडी स्टँडमध्ये मातीची मूर्ती किंवा नागाची मूर्ती पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर हळद, रोली, लाल सिंदूर त्यांना अर्पण केला जातो. तसेच तांदूळ आणि फुले वाहून नागदेवताचा सन्मान केला जातो. त्यानंतर कच्चे दूध, तूप आणि साखर एकत्र करून त्या नागदेवतांना अर्पण केले जाते. पूजेनंतर नागदेवताची आरती केली. नागपंचमी दिवशी काय करावे? जर कोणाच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्रा अभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण किंवा गरजूंना दान करावे. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होतो. नागपंचमीला उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा. त्यामुळे आपले आरोग्यामध्ये सुधारणा होते. आता गावाकडे पहा, सर्वजण टेकाला जातात, छान अशी पूजा करतात. तसेच नागदेवाला प्रसाद म्हणून लाह्या नेतात, दूध अर्पण करतात, सापाला छान असे नागराजाला फुलं वगैरे अर्पण करतात, आरती ओवाळून छान अशी तिथं भुले खेळली जाते. परंतु शहरामध्ये काय होतं की टेक खूप दूरवर असल्यामुळे काही लोक जातात तर काही लोक जात नाहीत. त्यामुळे सर्वजण घरी पण पूजा करतात. पूजा कुठेही करा पण श्रद्धा भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे नागपंचमीला सर्वांनी उपवास करा व मनोभावे नागराजाची पूजा करून घ्यावी. मंत्र म्हणावा. मंत्र असा आहे, दोन्ही मंत्रापैकी एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. मंत्र स्क्रीनवर दाखवलेला आहे. मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता किंवा लिहून घेऊ शकता. धन्यवाद.